नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज जराशा गंभीर विषयावर मी बोलायला आलोय. मला कल्पना आहे असले विषय मांडले की तुम्ही बघत नाही, अजिबात बघत नाहीत, कारण बघायला वेळ नाहीये आपल्याकडे. एक हिंदू म्हणून विचार करायला वेळ नाहीये आपल्याकडे. हिंदूंच्या विषयी बोलताना विभागून बोललं जातं, हिंदूंच्या विषयी बोलताना नको नको ते विषय मांडले जातात आणि हिंदू हिंसक असल्याचा दावा केला जातो. मित्र हो, मी राहुल गांधींच्या भाषणावर फार आज बोलणार नाहीये, पण हिंदूंच्या विषयात आणि हिंदूंना बदनाम करण्यासाठी जे जे काही बोललं जात आहे ना, त्यावर मात्र मला बोलायचं आहे, नक्की बोलायचं आहे. पंढरपूरला वारी चालली आहे आणि वारीमध्ये हजारो नव्हे लाखो वारकरी विठुनामाचा जयघोष करत पंढरपूरकडे निघालेले आहेत. हे पंढरपूरचं मंदिर आमच्या विठोबाचं नाही तर तो एक विहार आहे, हे सांगण्याचं धाडस अनेकांच्या मनामध्ये येतं, अनेकांच्या मनामध्ये येतं. हे सिद्ध केल्याचं लोक सांगतात. आणि तरीही हिंदू त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आपापल्या मार्गाने विठुनामाचा जयघोष करत जात असतो. हे हिंदूंच्या सहिष्णुतेचं प्रतीक आहे. ते वाक्य ऐकून घ्या.
पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे पूर्वीचं बौद्ध विहार, साहित्यिक डॉक्टर प्रदीप आगलावे यांचा दावा. आगलावेंच्या दाव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता.
ऐकलत ना? तरीही हिंदू शांतपणे आपलं मार्गक्रमण करत जातोय, कुठेही व्यक्त होत नाही आणि होणार सुद्धा नाही. मी एवढ्यावर नाही थांबत आहे, एवढ्यावर नाही थांबत आहे. मी तुम्हाला काही अजून एक व्हिडिओ दाखवणार आहे. इंडिया गेट बाबतचा हा व्हिडिओ आहे, इंडिया गेट बाबतचा. या व्हिडिओतल्या काही गोष्टी मला तुम्हाला मुद्दाम दाखवायच्या. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ऐकायचं आहे, एक बाबा इंडिया गेट संबंधीचं एक खोट गोष्ट कशी जाणीवपूर्वक पसरवतोय. जरा इंडिया गेट विषयी काय बोललं जातंय ते ऐका.
देश की आजादी में मुसलमानों का बहुत बड़ा योगदान है. आप देख लीजिए इंडिया गेट पर, वहां पर सबसे ज्यादा यदि शहीद हुए हैं तो मुसलमान लोग हुए. ये मदरसाओं को कहते हैं कि आतंकवाद करते हैं. ये आतंकवाद करते होते तो मौलाना आजाद जैसा इस देशभक्त इस देश में पैदा नहीं होता.
ऐकलत? म्हणजे इंडिया गेटवर देशासाठी लढणाऱ्या किती लोकांची कोणकोणती नावं आहेत याविषयीची माहिती दिली जाते. आश्चर्य या गोष्टीचं आहे. म्हणजे आधी तुम्हाला भ्रम कसा असतो, हिंदूंच्या विषयात कसं केलं जातं ते आधी सांगतो. जरा बघा त्याच्यामध्ये काय लिहिलंय. याच्यामध्ये सांगितलंय की जवळपास पंच्याण्णव हजार तीनशे नावं, तो स्क्रीनशॉट बघून घ्या, तुम्हाला लक्षात येईल. पंच्याण्णव हजार तीनशे नावं त्या इंडिया गेटवर शहीद झालेल्या सैनिकांची आहेत. पहिलं एक गोष्ट सांगितली. त्याच्यामध्ये एकसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस नावं ही मुस्लिम आहेत असं सांगितलं गेलंय. मला काही म्हणायचं नाही त्याविषयी फारसं काही. एकसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस नावं मुस्लिम आहेत असं सांगितलं गेलंय. नंबर दोन, आता पुढे शीख धर्माची नावं सांगितलीत आठ हजार पन्नास. आणि आता बघा कशी गडबड असते ती. आता बघा यामध्ये सांगितलं की चौदा हजार चारशे ऐंशी पिछडे वर्ग के, पिछडे हा शब्द वापरलाय. त्यानंतर दहा हजार एक एक लाख एक हजार सत्या सातशे सत्याहत्तर दलित आणि त्यानंतर पाचशे अठ्ठ्याण्णव सवर्ण आणि संघी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शून्य. मुस्लिमांची नावं सांगताना फक्त मुस्लिम असं म्हणायचं आणि हिंदूंची नावं सांगताना मात्र मग संघी, सवर्ण, पिछडे, दलित अशी वर्गवारी करायची. हिंदू हिंसक नाहीत. चला ठीक आहे, हेही आपण मान्य केलं. आणि यावरून एकसष्ट हजार मुस्लिम देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे क्रांतिकारक होते असा दावा केला जातो. किती छान दावा आहे ना हा, किती छान दावा आहे. यातलं जरा सत्य समजून घेऊ. काय आहे हे इंडिया गेट? काय आहे? भारतीय स्वातंत्र्यासाठी लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचं स्मारक आहे का? नाही. इंडिया गेट आहे पहिल्या विश्वयुद्धामध्ये एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस या कालखंडामध्ये ब्रिटिशांच्या बाजूने लढलेल्या आणि शहीद झालेल्या लोकांचं स्मारक. त्याचा एक स्क्रीनशॉट दाखवतो, जे स्मारकाचं रेकॉर्ड ठेवणारी ही संस्था आहे त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखवतो. त्याचा इतिहास जरा नीट सांगतो. एकोणीसशे चौदा नंतर झालेलं पहिलं महायुद्ध पूर्ण झाल्यावर ब्रिटिशांना असं एखादं स्मारक असावं असं वाटलं, म्हणून ड्यूक ऑफ कनॉटने एकोणीसशे एकवीस साली या इंडिया गेटचं भूमिपूजन केलं. कनॉट प्लेस त्याच्या बाजूला असल्यामुळं ड्यूक ऑफ कनॉट याने या इंडिया गेटचं भूमिपूजन केलं, ड्यूक ऑफ कनॉट. याचं डिझाईन बनवलेलं होतं ते एडविन ल्युटियन यांनी. ल्युटियन भाग म्हणतात ना दिल्लीतला, ज्याने हे सगळं नवी दिल्लीचा जो काही आत्ताचा संसद, बंगले, राष्ट्रपती भवन या सगळ्याचा विकास केला तो ल्युटियन. त्या एडविन ल्युटियननी याचं डिझाईन बनवलं होतं गेटवे ऑफ इंडियाचं. एकोणीसशे एकतीस साली म्हणजे एकोणीसशे एकवीस ला ड्यूक ऑफ कनॉटनं याचं भूमिपूजन केलं आणि एकोणीसशे एकतीस साली याचं उद्घाटन केलं. त्यावेळेसचा व्हाईसरॉय लॉर्ड एरविननी. याचं उद्घाटन दहा वर्षानंतर झालं. ब्रिटिशांच्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधलेलं इंडिया गेट, ज्याच्यावरती ब्रिटिशांच्या बाजूने लढलेल्या सैनिकांची नावं कोरण्यात आलेली आहेत. आता ही नावं किती आहेत हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
नावं किती आहेत? म्हणजे पहिले हे विसरून जा की ते भारतीय स्वातंत्र्यात लढलेल्या लोकांचं स्मारक आहे, हे पहिल्यांदा विसरून जा. ते स्मारक आहे ब्रिटिशांच्या बाजूनी लढलेल्या सैनिकांचं. म्हणजे आम्ही स्वातंत्र्यात होतो आणि एवढे होतो आणि तेवढे होतो असं काही नाही आहे. बरं, या स्मारकावर ही सगळी मंडळी सांगतात त्याप्रमाणे पंच्याण्णव हजार तीनशे नावं आहेत का? अजिबात यावर पंच्याण्णव हजार तीनशे नावं नाही आहेत. या स्मारकाच्या रेकॉर्डनुसार यावर तेरा हजार दोनशे वीस नावं सैनिकांची लिहिली गेली आहेत. तेरा हजार दोनशे वीस नावं. फ्रान्स, फ्लेडर्स, मेसोपेटे, आफ्रिका या भागामध्ये ब्रिटिशांच्या सैन्याच्या वतीनं लढून शहीद झालेल्या सैनिकांची नावं आहेत, जी संख्या अधिकृतरित्या तेरा हजार दोनशे आहे. जिथे तेरा हजार दोनशे सैनिकांची नावं लिहिली त्या इंडिया गेटवर एकसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस अशी नावं लिहायची आणि ओरडायचं की बघा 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 आमची नावं किती आहेत, आमची नावं किती आहेत. किती वेळेला हिंदूंना तुम्ही असं डिवचणार आहात, विभाजित करणार आहात, आणि हे विभाजनच जास्त धोकादायक ठरतं हे लक्षात ठेवा. म्हणून राहुल गांधींच्या सारख्यांना असं हिंदू हिंसक असल्याचं बोलण्याची संधी मिळते. राहुल गांधींनी जे विधान केलंय ना ते तुम्हाला ऐकवतो आता.
हिंदुस्तान के इतिहास में तीन फाउंडेशनल आइडियाज हैं. तो हमारे सारे के सारे महापुरुषों ने अहिंसा की बात की, डर मिटाने की बात की, डरो मत, डराओ मत, डरो मत, डराओ मत. और दूसरी तरफ शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं. और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य.
ऐकलत? आता हिंदू हिंसक असतो का हे राहुल गांधींनी सांगावं. हिंदू हिंसक असताना राहुल गांधी साहेब हिंदू हिंसक असताना तर वेगळंच काही घडलं असतं. अहो हिंसा कुठे आहे? संघर्ष हिंसा इराण इराकमध्ये आहे. संघर्ष हिंसा अफगाणिस्तानमध्ये आहे. संघर्ष हिंसा पाकिस्तानमध्ये आहे. संघर्ष हिंसा बांगलादेशमध्ये आहे. रशियाचे तुकडे झाले, कोणकोणती राष्ट्र झाली. संघर्ष हिंसा कुठे आहे ते तुम्हाला कळेल. अमेरिका संघर्ष झाला, तिथे ट्विन टावर पाडल्या गेलं. संघर्ष कशाला म्हणतात, हिंसा कशाला म्हणते ते तुम्हाला कळेल. कुवेत जळतंय, संघर्ष कशाला म्हणतात ते तुम्हाला कळेल. अ पॅलेस्टीन इस्रायल संघर्ष आहे, तिथे हिंसा कशाला म्हणतात ते तुम्हाला कळेल. हिंसक हिंदू असता तर या देशाचं वेगळंच चित्र राहिलं असतं हे लक्षात ठेवायला हवं. असं भडकावणं बंद करायला हवं. नमस्कार.